जर न्यायाच्या मंदिरातच एखाद्या वकिलाला आपले आयुष्य संपवावे लागत असेल, तर हा इशारा आहे, न्यायव्यवस्था केवळ कायद्याने नव्हे तर मानवतेने सुद्धा मजबूत होणे गरजेचे. वडवणी न्यायालयात दिनांक 20 सकाळी घडलेल्या धक्कादायक घटनेने एकच खळबळ उडाली आहे. न्यायालयातील सरकारी वकील ॲडव्होकेट विनायक चंदेल यांनी सहाय्यक अभियोक्ता कार्यालयाच्या खिडकीला सत्काराच्या शालच्या साह्याने गळफास घेऊन जीवन संपविले. ही बातमी वाचली. माननीय ॲडव्होकेट प्रकाश जगताप, अध्यक्ष, कल्याण न्यायालय बार असोसिएशन कल्याण यांच्या नावासहित माझ्या एका वकील बांधवांनी मला मेसेज पाठवला की सरकारी वकिलांची आत्महत्या झाली आहे. मन सुन्न झालं, थोडा वेळ निशब्द राहिलो. आता आपण यावर बोललेच पाहिजे असं म्हणून घाईघाईने व्हिडिओ बनवतोय. बीड जिल्ह्यातील वडवणी न्यायालयात सहाय्यक सहकारी वकील ॲडव्होकेट BL Chandel यांनी आत्महत्या केल्याची बातमी जशी आली तशी संपूर्ण न्यायव्यवस्था हादरली. न्यायालय ही जागा म्हणजे अन्यायग्रस्त माणसाला न्याय मिळवून देणारी मंदिर. या मंदिरात वाद मिटविले जातात. या मंदिरातून गुन्हेगाराला शिक्षा मिळते. या मंदिरातूनच देशातल्या प्रत्येकाच्या मूलभूत हक्काचे संरक्षण करण्याची हमी मिळते. पण याच मंदिरात एका तरुण वकिलाला स्वतःचे जीवन संपवावे लागले. ही गोष्ट जितकी वेदनादायी आहे ना, तितकीच लाजीरवाणी पण आहे. वकिली हा पेशा आधीच प्रचंड प्रचंड तणावाने भरलेला आहे. सरकारी वकील म्हणजे राज्याचा आवाज असतो. सरकारी वकिलांचे मुख्य काम हे सरकारतर्फे न्यायालयात बाजू मांडणे असते. तो न्यायालयात उभा राहतो तेव्हा त्याच्या मागे फक्त प्रकरणच नसतं, तर न्याय व्यवस्थेवरचा लोकांचा प्रचंड विश्वास असतो. पण जर न्यायालयीन चार भिंतीतच त्याच्या आत्मसन्मानावर वार होत राहिले, अपमानाच्या तलवारीने रोज रोज त्याचं मन कापल्या जात राहिले, तर फार अवघड गोष्ट आहे. ॲडव्होकेट चंदेल हे एकटे नाहीत. देशभरातील असंख्य वकील, विशेषतः नवोदित वकील, न्यायाधीशाकडून होणाऱ्या अपमानामुळे मानसिक छळ सहन करत असतात. वकिलांचा युक्तिवाद ऐकून घेणे ही मूलभूत शिस्त आहे, पण अनेकदा वकिलांचा आवाज दाबला जातो, त्याची हेटाळणी केली जाते, अपमानास्पद शब्द ऐकावे लागतात. हा अपमान फक्त एका वकिलांचा नाही, हा अपमान एका व्यक्तीचा नाही, तर संपूर्ण वकिली पेशाला ठेच पोचते, ठेच देते. न्यायाधीश हे देव नाहीत, तेही माणूसच आहेत, पण त्या खुर्चीवर बसताना ते न्यायाचे प्रतीक ठरतात. म्हणूनच त्यांच्या प्रत्येक शब्दात वजन असतं आणि प्रत्येक शब्दाने समोरच्याचं आयुष्य बदलू शकतं. काही न्यायालयात वकिलांशी ज्या पद्धतीने तुच्छतादर्शक भाषा वापरली जाते, त्याने केवळ व्यक्ती नाही तर न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा धोक्यात येते. वकील आणि न्यायाधीश हे परस्पर पूरक घटक आहेत. वकिलांशिवाय न्याय प्रक्रिया अर्धवट आहे आणि न्यायाधीशांशिवाय वकिली अपूर्ण आहे.
या दोन घटकाचा विश्वास, आदर आणि संवाद असणे आवश्यक आहे. अन्यथा न्याय प्रक्रियेलाच कलंकित होते. वकिली म्हणजे सतत पराभव आणि विजयाच्या लाटामध्ये झुलत राहणारं जीवन. एका बाजूला लोकांची अपेक्षा तर दुसऱ्या बाजूला न्यायालयाचा दबाव आणि याच ताणात मानसिक आणि आरोग्याची नासाडी होत असते आणि आपण अजूनही मानसिक आरोग्याकडे गांभीर्याने बघायला तयार नाही. आत्महत्या करून निघून गेलेला वकील आपल्याला ओरडून सांगून गेला आहे की माझ्या मनातली किंकाळी तुम्ही ऐकलेली नाही. बीड जिल्ह्यातील वडवणी न्यायालयात कार्यरत असलेले सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट VL Chandel यांनी न्यायालयाच्या इमारतीतच गळफास घेऊन आत्महत्या केली. नुकतेच ते 3 महिन्यापूर्वीच सरकारी वकील म्हणून रुजू झाले होते. आता सरकारी वकील होण्यासाठी किंवा वकिली पेशात येण्यासाठी किती कष्ट करावे लागतात, किती मेहनत करावी लागतात, किती पुस्तके पास व्हाव्या लागतात, किती पुस्तके वाचावी लागतात, किती एक्झाम द्यावे लागतात, हे वकिलाचे वकिलालाच माहिती आहे. सरकारी वकील हे सरकार पक्षाच्या वतीने प्रकरणे मांडताना न्यायालयातील एका वरिष्ठ न्यायाधीशाकडून वारंवार अपमानास्पद वागणूक मिळत असल्याचे त्यांच्या सहकार्यांमध्ये चर्चिले जात आहे. आत्महत्यापूर्वी त्यांनी सुसाईड नोट लिहून ठेवली होती. मात्र प्रकरण संवेदनशील असल्यामुळे तिची मागणी अद्याप अधिकृतरित्या उघड केलेली नाही. सुसाईडच्या नोटमध्ये काय आहे दडलेलं हे अजून उघड नाही. ॲडव्होकेट चंदेल यांच्या खिशात लिहून ठेवलेली सुसाईड नोट पोलिसांनी ती जप्त केलेली आहे. न्यायालयीन चौकशी समिती स्थापन करावी. न्यायाधीश व कोर्टातील कर्मचारी यांच्या वर्तनाची तपासणी पारदर्शक पद्धतीने व्हावी. या घटनेनंतर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद खंडपीठाने संबंधित वरिष्ठ न्यायाधीश व स्टेनोग्राफर यांना सक्तीच्या रजेवर पाठवल्याचे वृत्त आहे. न्यायालयीन वातावरण आणि ताण. सरकारी वकील हे शासन पक्षाचे प्रतिनिधी म्हणून न्यायालयीन प्रक्रियेत महत्वाचीच भूमिका बजावतात, पण प्रत्यक्षात वरिष्ठ न्यायाधीशाकडून कटू भाषा, सार्वजनिक फटकारे, अपमानकारक टोमणे याचा सामना करावा लागतो. अशा वातावरणात कार्य करणे हे केवळ कायदेशीर कौशल्य नव्हे, तर मानसिक सहनशक्तीवरही अवलंबून असते. अपयशी वकील हा शिक्का विशेषतः नवीन वकिलांना आत्मसन्मानानंतर मोठा घाव असू शकतो. या घटनेतून काही महत्वाचे प्रश्न उभे राहतात. त्यापैकी न्यायालयीन कामकाजात जर वारंवार अपमान सहन करावा लागत असेल तर संवेदनशील व्यक्तीच्या मनावर खोल आघात होतो. नवीन वकिलांसाठी मार्गदर्शक किंवा सहकार्याची प्रणाली नसल्यामुळे ते एकटे पडू शकतात. वकील वर्ग, न्यायाधीश, सरकारी अधिकारी यांच्याकडे प्रचंड मानसिक दडपण असते, तरी देखील डिप्रेशन किंवा समुपदेशन याबद्दल चर्चा होत नाही. जर आत्महत्येला कारणीभूत वातावरण न्यायालयीन व्यवस्थेत तयार होत असेल तर त्याबद्दल उत्तरदायित्व कोणाचे? आणि अशा जर घटना घडत असतील तर त्याचे परिणाम काय घडतील आणि त्यातून धडे काय घ्यावे, हा प्रश्न अनुत्तरित राहतो. अशा घटनेमुळे न्यायालयीन प्रतिमा हादरली आहे. न्यायालयीन इमारतीतच जर सरकारी वकील आत्महत्या करतो, ही घटना न्यायव्यवस्थेच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करते.
वकील, न्यायाधीश, पोलीस यांच्यासाठी ताणतणाव व्यवस्थापन व समुपदेशनाची गरज आता स्पष्ट झाली आहे. अपमानास्पद वागणूक व कार्यालयातील संस्कृती सुधारण्याची तातडीने आवश्यकता आहे असे वाटायला लागले आहे. लोकांना या न्यायव्यवस्थेकडून अपेक्षित असलेली सहानुभूती आणि अपेक्षित असलेली संवेदनशीलता, अपेक्षित असलेला विश्वास धोक्यात येत असल्याचे दिसत आहे. मग आता यापुढे काय करायला पाहिजे? तर मानसोपचार तज्ज्ञ व समुपदेशक असणे बंधनकारक करणे गरजेचे आहे. न्यायाधीश आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी मानसिक आरोग्य व संवाद कौशल्याचे प्रशिक्षण देणे गरजेचे आहे. नवोदित वकिलांसाठी मेंटॉरशिप प्रोग्राम सुरू करणे गरजेचे आहे. अपमानास्पद वागणुकीच्या विरोधात तक्रारीसाठी स्वतंत्र व पारदर्शक समिती स्थापन करणे आवश्यक आहे. समाजात आत्महत्येबाबत कलंक कमी करून आणि जनजागृती करणे गरजेचे आहे. ॲडव्होकेट VL Chandel यांची आत्महत्या ही केवळ एका व्यक्तीची वेदना नाही, तर संपूर्ण न्यायव्यवस्थेच्या आरोग्यावर उठलेली गंभीर समस्या आहे, गंभीर प्रश्न आहे. एक वकील न्यायालयासमोर उभा राहतो तेव्हा त्याच्याकडे नोकरी नसते, तर त्याच्या स्वाभिमानाची, आयुष्यभराच्या मेहनतीची कसोटी असते. न्यायाधीश, सरकारी वकील, वकील, स्टेनोग्राफर सर्वच घटक एका व्यवस्थेचा भाग आहेत. कोणत्याही घटकाचा अपमान म्हणजे न्याय व्यवस्थेचा अपमान. आणि म्हणूनच वरिष्ठाकडून येणाऱ्या कटू भाषेवर, अपमानकारक वागणुकीवर संस्थात्मक नियंत्रण असणे गरजेचे आहे. आणि म्हणूनच वरिष्ठाकडून येणाऱ्या कटू भाषेवर, अपमानकारक वागणुकीवर नियंत्रण असणे अपरिहार्य झाले आहे. वकिली पेशा हा ताणतणावांनी संपूर्ण वेढलेला आहे. रोज आरोपीच्या कहाण्या, रोज अन्यायग्रस्तांचे, पीडितांचे अश्रू, समाजातील काळी बाजू ह्या सर्वांसमोर वकिलांना उभे राहावे लागते. त्याच्यामध्ये पुन्हा प्रचंड स्पर्धा, यश अपयश आणि यश अपयशाचे ओझे आणि अपमान हे सर्व मानसिक आरोग्यावरती खोल परिणाम करतात. परंतु अजूनही डिप्रेशन किंवा समुपदेशन यांना लाजेचे, कमजोरीचे प्रतीक मानले जाते. त्याच्यामुळे अनेक संवेदनशील व्यक्ती एकटेपणाच्या गर्तेत ढकलल्या जात आहेत. या घटनेतून स्पष्ट होते की न्यायालयीन व्यवस्थेत मानवी संवादाची शैली बदलणे गरजेचे आहे. नवोदित वकिलांना, नवीन वकिलांना मार्गदर्शन व मानसिक आधार मिळणे पण आवश्यक आहे. अपमानास्पद वागणुकीच्या विरोधात स्वतंत्र तक्रार निवारण यंत्रणा उभारली गेली पाहिजे. सार्वजनिक वकिलांच्या वेदना काय आहेत हे पण जाणून घेता आले पाहिजे. देशभरातील अनेक न्यायालयातून वकिलांची हळहळ ऐकू येते की माझं म्हणणं न्यायाधीश ऐकत नाहीत, युक्तिवाद सुरू करण्याआधीच मला गप्प बसवलं जातं, अपमानकारक शब्दांनी माझ्या आत्मसन्मानाचा चुराडा होतो. हे शब्द हृदयाला घाव घालतात. वकील हा समाजातला अभिमानी, आत्मसन्मानी घटक आहे. सन्माननीय न्यायमूर्ती, निवृत्त न्यायमूर्ती BG Kolekar म्हणतात की न्यायाधीशाची खुर्ची ही न्याय देण्यासाठी आहे, अपमान करण्यासाठी नाही.
वकिलांच्या युक्तिवादाला कमी लेखणे म्हणजे न्यायव्यवस्थेचा पाया हलवणे आहे. वकील हा दररोज ताणाखाली काम करणारा घटक आहे. न्यायालयीन अवमान, कठोर शब्द त्याच्या आत्मसन्मानावर घाव घालतात. हा अदृश्य ताणच आत्महत्येपर्यंत नेतो. जर न्यायाच्या मंदिरातच एखाद्या वकिलाला आपले आयुष्य संपवावे लागत असेल, तर हा इशारा आहे, न्यायव्यवस्था केवळ कायद्याने नव्हे तर मानवतेने सुद्धा मजबूत होणे गरजेचे आहे. दोषीला कठोरात कठोर शिक्षा होणार यात शंका नाही, कारण देशातल्या न्यायव्यवस्थेवर अजूनही विश्वास कायम आहे. धन्यवाद.